shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. अहिल्यानगर शहरातील ऐतिहासिक वारसा नष्ट होत असून त्याकडे पुरातत्व विभागाचे दुर्लक्ष होत आहे. ahmednagar चे संस्थापक अहमद शाह निजामी मजारला जाण्यासाठीच रस्ता नाही, जिल्ह्यातील इतर वास्तू उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहे. पक्षाचे शहराध्यक्ष आमिद हुसेन, आसिफ रजा, अल्ताफ लकडावाला, तन्वीर सय्यद, गनी राज, मतीन खान, सईद खान, रशीद कुरेशी, सबी अहमद, सरफराज शेख आदींसह समाजवादी पक्षाचे अनेक कार्यकर्त्यांनी पुरातत्व विभागाच्या कार्यालयासमोर आंदोलन सुरू केले. शहरात सायंकाळी 8च्या सुमारास वादळी वाऱ्यासह पावसाने हजेरी लावल्यामुळे बोल्हेगाव परिसरामध्ये अक्षरशः मोठी मोठी वृक्ष रस्त्यावर कोलमडून पडली. त्यामुळे विजेचे पोल, तारा रस्त्यावर तुटून पडल्या. त्यामुळे संपूर्ण परिसरातील जनजीवन विस्कळीत झाले. महानगरपालिका स्थायी समितीचे माजी सभापती यांनी तातडीने घटनास्थळी दाखल होत परिस्थितीची पाहणी केली. आमदार संग्राम जगताप यांच्याशी दूरध्वनीवरून संपर्क साधत परिस्थितीची माहिती दिली. त्यानंतर आमदार जगताप यांनी तातडीने महापालिका आपत्कालीन विभागाशी संपर्क साधत अधिकारी कर्मचाऱ्यांना घटनास्थळी पाठवून मदत कार्य सुरू केले. पुणे बस स्थानकातून महिलेचे दागिने चोरल्याची घटना ताजी असताना पुणे येथून बसने अहिल्यानगरला येत असताना प्रवास दरम्यान पिशवीतील 16 तोळ्याचे दागिने महिलेने लांबविले. मंदाकिन जयप्रकाश संचेती असे दागिने चोरी गेलेल्या महिलेचे नाव आहे. ही घटना सोमवारी सकाळी 7 ते 10 वाजेच्या सुमारास घडली. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. केडगाव शास्त्रीनगर परिसरातील महिलांचा मैला मिश्रित पाण्यामुळे संताप अनावर झाला असून त्यांनी महापालिकेच्या आयुक्त दालनावर धडक दिली. हातात बाटल्यांमध्ये साठलेले मैला मिश्रित पाणी घेऊन आंदोलकांनी आयुक्तांच्या अनुपस्थितीत ठिय्या आंदोलन केले. गेल्या अनेक दिवसांपासून शास्त्रीनगर भागातील ड्रेनेज लाईन बंद अवस्थेत असून घरासमोर साचलेल्या मैला मिश्रित पाण्यामुळे नागरिकांचे जगणेही कठीण झाले आहे.
प्रभाग रचनेसाठी आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली नियुक्त केलेल्या समितीत उपायुक्त, नगररचना विभागाच्या सहाय्यक संचालक, नगररचनाकार, संगणक तज्ज्ञ, जनगणना अधिकारी व नगररचना कर्मचारी आदींचा समावेश आहे. गुरुवारी समितीकडून प्रभाग रचना तयार करण्याचे काम सुरू करण्यात आले आहे. जनगणनेचे प्रगणक गट संगणकांवर नकाशे तयार करणे, प्रभागांच्या हद्दीत तपासून निश्चित करून प्रभागाच्या हद्दी तपासून निश्चित करून प्रभागात सुमारे 24 दिवसात प्रारूप प्रभाग रचना तयार करण्यात येणार आहे. शहराच्या खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.